मी शेवटच्या एकदम श्वासापर्यंत प्रयत्न करणार आहे. जोपर्यंत मंगलाष्टका होत नाही तोपर्यंत माझे प्रयत्न चालू राहणार आहेत, कसं ते लग्न मोडता येईल.
मी हळूहळू सुरुवात केली, बाळजाबाईंना भडकवायला सुरुवात केली, जेणेकरून तर तिला लवकर हकलून देतील.
आता तर माझ्या दिलाच्या राणीलाच तो घेऊन जातोय म्हटल्यानंतर आता तर मी जयकांत म्हणजे त्याचा तिळपापड झालाय. तिचे डोळे प्रचंड म्हणजे सुंदर आहेत, त्यामुळे जयकांत करताना मला ते ऍक्च्युली फील करता येतं की अरे ते <laughs>
आईसमोर बोलतोयस.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि आज हळदीचा सिक्वेन्स आहे आणि त्यामुळे आज असेच हळदीसारखे असे पूर्ण येल्लो येल्लो असे मायलेकाची जोडी अशी बसली आहे. सो कसे आहात?
मी मस्त, तू कशी आहेस नीलम?
मी छान आहे, तुम्ही कसे आहात?
Thank you, मी मस्त.
खरं तर मालिकेत म्हणजे जे सध्या आता कटकारस्थान करताय ते सगळं खरं तर प्रेक्षकांना खूप आवडतंय आणि मला हेच विचारायचं आहे की आता जे फायनली लग्न होत आहे, जे मुलासोबत होणार होतं आणि मुलाला जे किडनॅप करण्यात आलं, या सगळ्यानंतर जर लग्न झालं, आता मी असं एक जो लाईन ऐकली आहे जी ती सांगते की कृष्णा दिलाची राणी आहे. सो आता ती दिलाची राणी दुसऱ्याची होणार, तर कसं वाटतंय आणि आता काय करणार आहेस नेमकं आता पुढे?
म्हणजे खरं सांगू तर जयकांत बिलकुल खुश नाही आहे या गोष्टीपासून आणि मी शेवटच्या एकदम श्वासापर्यंत प्रयत्न करणार आहे. जोपर्यंत मंगलाष्टका होत नाही तोपर्यंत माझे प्रयत्न चालू राहणार आहेत कसं ते लग्न मोडता येईल. सो असे खूप सारे आम्ही सिक्वेन्स केले ज्याच्यामध्ये मी खूप कटकारस्थानं केली आहेत, कसं त्यांचं लग्न मोडायचं, तिला कसं किडनॅप करायचं, असे बऱ्याच गोष्टी आहेत. तर ते तुम्हाला आता पुढे दिसेलच काय काय होतंय ते.
त्याला सांगून टाकलं आधीच.
<laughs>
पण मला हे विचारायचं आहे की आई म्हणून म्हणजे आता स्वतःच्या मुलाला जेव्हा किडनॅप केलं जातं तेव्हा आईला खूप दुःख होतं, याचा कुठेतरी बदला घेणारच आहे का?
मैनावती ना आतल्या गाठीची बाई आहे. ती दाखवते एक, ती करते वेगळं. तिचे नवऱ्याबरोबरचे प्लॅन्स वेगळे आहेत, तिचे मुलाबरोबरचे प्लॅन्स वेगळे आहेत, त्या दोघांबरोबरचे इक्वेशन वेगळं वेगळं आहे. आणि डेफिनेटली तिला संधी मिळाली की मैनावती नक्कीच काहीतरी कांड करणार, पण अजूनपर्यंत संधी मिळाली नाहीये तिला तशी.
हो, पण मैनावतीची ही जी भूमिका आहे आणि जसं नाव आहे, मला एक सांगणार की ही भूमिका करताना म्हणजे आता एक निगेटिव्ह भूमिका म्हटलं ना तर खूप मी नेहमी कलाकारांकडनं ऐकते की खूप जास्त त्यात मजा करता येते कलाकार म्हणून.
हो, 100%.
सो हे किती एन्जॉय करताय सध्या?
ऑनेस्टली सांगू तर मला निगेटिव्ह भूमिका करायलाच खूप जास्त आवडतात. ह्याच्या आधीची पण जी सिरियल होती त्याच्यात मी निगेटिव्ह भूमिकाच केलेली आणि त्याच्यात एक मजाही असते की आपण युजल आयुष्यात जी गोष्टी करत नाही त्या गोष्टी करायला मिळतात आणि एक वेगळा एक इगो म्हणा की एक वेगळी पर्सनॅलिटी स्वतःमध्ये एक शोधायला मिळते, तर त्यामुळे मजा आहे. म्हणजे पॉझिटिव्ह कॅरेक्टर पण आपल्या ठिकाणी चांगले असेल, मी जास्त केले नाही त्याच्यामुळे मे बी सांगू नाही शकणार, पण आपण युजल आयुष्यात पण तसेच वावरतो पॉझिटिव्ह कॅरेक्टरमध्ये, पण ते निगेटिव्हमध्ये एक मज्जा असते, ते लुक देणं, ते त्रास देणं, तो जाच करणं, हे सगळं स्क्रीनपर्यंत छान आहे, पण ते मज्जा येते करताना.
मैनावती,
खरं आहे, अगदीच बरोबर आहे. म्हणजे आपण खऱ्या आयुष्यात जे नाही आहे ते दाखवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे ते मला वाटतं हे निगेटिव्ह कॅरेक्टर किंवा ग्रे शेडला मिळतं करायला. आणि त्यामध्ये आपण गुडी गुडी कॅरेक्टर्स बघतो की हां मग ती नाराजच झाली, पण नाही, या ग्रे शेडमध्ये तुम्हाला खूप खेळायला मिळतं. तिथे तुम्हाला तुमचे वेगवेगळे एक्सप्रेशन्स, तुमचे आयुष्यात आलेले काही काही गोष्टी तिथे वापरता येतात, त्यामुळे खरी जास्त मजा येते असं मला वाटतं.
या सगळ्यासोबतच विचारेल, आता कृष्णा जेव्हा घरी येणार आणि आता मुलगा तर तिला रोज पाहणार, तेव्हा आई म्हणून काय स्टँड असेल मैनावतीचा, की कृष्णाला खूप त्रास द्यायचं, छळायचं आणि तिला हकलवायचं, हे सगळं ठरवलं?
डेफिनेटली, कारण मला माहिती आहे की माझ्या मुलाला ती खूप आवडते आणि त्यांनी मला खूप वेळा बोलूनही दाखवलं की ती माझ्या दिलाची राणी आहे, ती मला पाहिजे होती. सो मी त्याला तिच्यापासून जास्तीत जास्त लांब ठेवण्याचा प्रयत्न करते आणि लांब तेव्हाच ठेवू शकेन जेव्हा मी तिला घरातनं हकलेन. सो मे बी आता माहीत नाही, पण मी हळूहळू सुरुवात केली, बाळजाबाईंना भडकवायला सुरुवात केली, जेणेकरून तर तिला लवकर हकलून देतील.
या सगळ्यासोबत ना घरात तुम्ही दोघं खूप चांगले राहतात, म्हणजे अजून ते खरं रूप आलं नाही आहे की म्हणजे मनात काही वेगळं आहे. हे सगळं कशासाठी सुरू आहे सध्या एकंदरीत असं म्हटलं गेलं तर?
ऑनेस्टली सांगू तर मला जी पॉवर मिळाली किंवा माझ्या डोक्यावर जो हात आहे तो बाळजाबाईंचा आहे, ज्याच्यामुळे पूर्ण गावामध्ये मला लोक घाबरतात. बाळजाबाईंनी मला एक फ्री हँड दिलेला आहे. सो ती गोष्ट मला कुठेतरी गमवायची नाही आहे, त्या गोष्टीचा मला कुठेतरी वापर करायचा आहे. म्हणून मी बाळजाबाईंसमोर खूप असं गुडी गुडी किंवा त्यांचा आदर वगैरे करतो. पण आता मला थोडा राग पण आहे, कारण त्यांच्यामुळे माझं होणारं लग्न, जी माझ्या दिलाची राणी होणार होती <laughs> जी जी आता होऊ शकत नाही आहे सॅडली, तर तो मला कुठेतरी राग पण आहे. तर मी मागे म्हणून कुरघोड्या करतोय, पण त्यांच्यासमोर मला चांगलंच वागायचं आहे, कारण शेवटी त्यांच्यामुळेच सत्ता आहे आणि त्यांच्यामुळेच गावात मी जे लोकांवर त्रास देतोय, त्यांच्याकडून पैसे उकळतोय, ते सगळं करता येतंय मला.
आणि दृष्टांताचा राग किती आहे दोघांमध्ये तुमच्या?
सो
दुष्यंतचा राग मला प्रचंड आहे, म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग मैनावती बाबतीत. मैनावतीचा मूळचा मुद्दा असा आहे की हे जेवढं बाळजाबाईचं आहे तेवढं ते माझं पण आहे. माझा नवरा आणि आढळराव दोघं जण सख्खे भाऊ आहेत, सो दोघांमध्ये 50-50 असलं पाहिजे, जे की माझा नवरा ॲग्रीच होत नाहीये, तो फक्त बाळजाबाईच्या हातातलं खेळणं म्हणून राहिलाय. माझी त्याच्यामुळे जास्त चिडचिड होतीये. पण बाळजाबाई आणि मी आमच्या दोघींमध्ये साधारणपणे सगळ्या गोष्टी सिमिलर असाव्यात असं वाटतं आणि म्हणून ती बाळजाबाईच्या मागे कुरघोड्या करते, तिला काही ना काहीतरी भडकवत राहते, जेणेकरून मला ती जागा पाहिजे.
दुष्यंतचा मला राग आधी इतका नव्हता.
हां, सॉरी, दुष्यंतचा मी बोलच नाही, सॉरी.
हां, सो दुष्यंतचा मला ॲक्च्युली राग आधी नव्हता, कारण तो शहरात होता, मला काही फरक पडत नव्हता. रादर माझ्यासाठी ते बरं होतं, कारण जयकांतला फ्री हँड मिळत होता, कोणी विचारणारा नाही. पण जसं त्याचं आता गावाला येणं वाढलंय तसं तसं मला थोडंसं ते खटकायला लागलेलं की हा का सारखा इथे येतोय. आणि आता तर माझ्या दिलाच्या राणीलाच तो घेऊन जातोय म्हटल्यानंतर आता तर मी जयकांत म्हणजे त्याचा तिळपापड झालाय. सो आता पुढे जाऊन दुष्यंतला पण मी त्रास देणार आहे आणि बघू कितपर्यंत काय करता येतंय ते.
म्हणजे तो राग इतका आलाय की दिलाची राणी दिलाची राणी हे इंटरव्ह्यू मध्ये पण इतकं आलंय, म्हणजे जयकांतला इतका राग तो आहेच त्याच्या मनात. मला एक सांगा, पण ऑफस्क्रीन बॉन्ड सगळ्यांसोबत कसं आहे आणि ही मायलेकाची जोडी ऑफस्क्रीन कशी असते एकंदरीत?
आम्ही याच्याही आधी एकदा काम केलेलं असल्यामुळे आम्ही दोघं जण जेव्हा पहिल्यांदा भेटलो रिडिंगच्या वेळेला, तर अरे तू माझा मुलगा आहेस, ओके. आमची इतकी म्हणजे छान मैत्री होती आणि तू खरंच मला माझ्या अगदी मुलासारखा आहे. त्याला मी म्हणते तू मला आई म्हण वगैरे. आम्ही इतकं छान, आमचं ओरिजिनली इतकं छान बॉन्डिंग आहे की मी काही घरनं करून आणलं तर मी पहिल्यांदा जयकांत कुठे गेला, जयकांत कुठे गेला, मी त्याला आणलेलं पहिल्यांदा खायला घालते, मग मी शांत बसते.
हो.
म्हणजे तो खरोखर माझा मुलगाच झालाय जवळपास.
नाही, खरी गोष्ट आहे. म्हणजे त्या सकाळी 6 वाजता उठून मच्छी, भात वगैरे सगळं बनवतात. सकाळी 6 वाजता बनवून ते 7च्या 7:30च्या शिफ्टला इकडे हजर असतात. सो मला त्याचं पण खूप कौतुक वाटतं. आणि बॉन्ड बाबतीत म्हणायचं तर आम्ही मन उडुडू नावाचा एक शो आधी केलेला, ज्याच्यात ते वेगळं कॅरेक्टर करत होते, मी वेगळं करत होतो. तर आमचा ॲज सच काही तेव्हा स्क्रीन स्पेस आम्ही शेअर नव्हता केला, पण एक ओळखत होतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर म्हणाल तर बाकी सगळ्यांसोबत तर खूप सुंदर बॉन्ड आहे. म्हणजे 4 आम्ही जे यंग आहोत, मी झालं, अभिषेक झालं, समृद्धी झाली, आपली भक्ती झाली आणि बंबे, असे 5 जण आम्ही जे आहोत त्याच्यामध्ये सेम एज असल्यामुळे खूप छान बॉन्ड आहे. आणि अभिषेक स्पेशली जर म्हणायला गेलं तर he is darling, he is darling.
Yes, he is that very cute.
म्हणजे Show सुरू होण्याच्या आधीपासून 3-4 वर्ष आम्ही ओळखत होतो. रादर ॲक्च्युली प्रेक्षकांना माहिती नसेल, हा शो जेव्हा मला ऑफर झालेला, the first person who I have called was Abhishek, की अभि मला असा शो ऑफर झाला आहे, because मी 3-4 वर्ष करत नव्हतो टेलिव्हिजन, मी दुसऱ्या कामात काही व्यस्त होतो. तर अभिला म्हटलं, अभि असा असा शो आहे, आणि अभिने स्टार प्रवाहावर ऑलरेडी काम केलं आहे. तर मी म्हटलं तू ऑलरेडी केलं आहेस तर तुझा काय एक्सपिरियन्स आहे आणि मी करू का, घेऊ का? तेव्हा मला माहीत नव्हतं तो पण ह्या शो करणार आहे आणि त्याला माहीत नव्हतं मी पण ह्या शोसाठी अप्रोच आहे, because 3-4 show येणार होते. तर अभि मला बोलला, भाई करले, बहुत अच्छा है, मस्त शो है, मस्त चॅनल आहे, कर. आणि मी ओके म्हटलं. अभि हो म्हणाला. मी सेकंड कॉल प्रोडक्शनला केला, मी करतोय. 3 दिवसानंतर मी जेव्हा ह्याला आलो, आपल्या लुक टेस्टला आलो आणि तिकडे हिरोचे फोटो बघितले, म्हटलं अभि, मी इमिडिएटली त्याला तिकडून कॉल केला, म्हटलं भाई आपण दोघं सेम शोसाठी का झालो. आणि ऑफकोर्स तो लीड होता. तर मला त्या दिवशी खूप आनंद झाला की यार एकतर एक कम्फर्ट स्पेस असते आपली ह्याच्यावर, आणि मी 3-4 वर्षानंतर कमबॅक करतोय. सो it's always good की आपण एक कम्फर्टिंग लोकांसमोर येतो. मग आल्यानंतर ह्या भेटल्या, मग ते it felt more like a family की अरे ऑलरेडी लोकांना ओळखतोय आपण, आता यांच्यावर येऊन काम करायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त समृद्धीबरोबर इकडे आल्यानंतर खूप छान बॉन्ड झाला. ती उत्तम नायिका पण आहे, ती डान्सर पण खूप छान आहे. सो तिचे डोळे प्रचंड म्हणजे सुंदर आहेत, त्यामुळे जयकांत करताना मला ते ॲक्च्युली फील करता येतं की अरे ते <laughs> सो नाही, पण मजा येते आणि सगळे एक दुसऱ्याला सांभाळून घेतात, ते फार महत्त्वाचं आहे.
ती दिसते पण खूप क्यूट. आईसमोर बोलतोयस.
कारण 13, 14, 14 तास आपण एकत्र काम करत असताना सगळ्यांनी एकत्र येऊन ते छान एक ॲटमॉस्फिअर क्रिएटेड ठेवणं ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते इकडे आहे. सो मज्जा आहे.
मैनावती आणि जयकांतवरही प्रेक्षकांचा खूप भडीमार होतोय. मला सांगा, हे किती एन्जॉय करताय तुम्ही लोकं, की ज्या प्रतिक्रिया प्रेक्षकांकडनं तुम्हाला येत आहेत त्यावर किती?
ॲक्च्युली त्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया म्हणजे जे काय आम्हाला शिव्या शाप मिळतात ते आमचं ॲप्रिसिएशन आहे, ती आमच्या कामाची पावती असं मला वाटतं. सो प्लीज वॉच आमचा अजून शो बघत राहा आणि आम्हाला अजून शिव्या देत राहा असं म्हणेन.
येस. या हळदीमध्ये मला एक सांगणार की काय घोळ घालण्याचं ठरवलंय?
सो ह्या हळदीमध्ये काय घोळ घालायचा आहे, जयकांनी फुल प्लॅनिंग केलं आहे, सगळ्या गोष्टी प्लॅन्ड आहेत, स्क्रिप्टमध्ये रेडी आहेत, काही शूट पण झाले आहेत, काही शूट व्हायचे आहेत. तर ते तुम्हाला बघण्यासाठी मी एकदम बेस्ट तुम्हाला एक हिंट देतो की दुपारी 1 वाजता स्टार प्रवाहावर आपला शो बघा, हळद रुसली कुंकू हसलं, तुम्हाला सगळे प्लॅन्स आणि प्लॉट समजतील मैनावती आणि जयकांतनी काय केलं. पण मी नक्की एक सांगतो, तुम्ही मजा करणार, तुम्हाला एव्हरी टाइम काहीतरी ड्रामा मिळणार आहे, तुम्ही असे संथ बसू देणार नाही मी तुम्हाला.
Surprises, full of surprises.
हां, so it will be full of surprises आणि मज्जा आहे.
येस, नक्कीच. आणि आता आम्ही सगळे ते बघू आणि तुम्हाला नक्कीच त्याच्याही प्रतिक्रिया देऊ. So thank you so much.
Thank you.
Thank you so much Neelu, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.